पुढे पुढच्या रिपोर्टकडे. लोकसभेच्या निवडणुकीत मराठा आरक्षण आंदोलनाचा फटका बसल्यानंतर आता भाजप अलर्ट मोडवर आलाय. त्यातच भाजपनं मराठा आमदारांची बैठक घेत आगामी विधानसभा निवडणुकीसाठी मोठं ब्रह्मास्त्र उगारलंय. ते नेमकं काय आहे त्यावरचा हा खास रिपोर्ट.
मराठा आरक्षणासाठी भाजपचा मेगा प्लॅन, मराठा समाजासाठी भाजपचं ब्रम्हास्त्र, आमदारांना सूचना, आदेश आणि अलर्ट. लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपला मराठा आरक्षणाचा प्रश्न चांगलाच भोवलाय. मराठा आरक्षणाच्या प्रश्नामुळे भाजपला मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रामध्ये मोठा फटका बसलाय. तर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भाजपविषयी मराठा समाजात असंतोष असल्याची कबुलीच उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटलांनी दिली आहे.
प्रामुख्याने मराठा समाजाला वेळोवेळी आरक्षण आणि सुविधा दिल्यानंतरही काहीसा लोकसभा निवडणुकीचं विश्लेषण असं होतं की मराठा समाजामध्ये एक मतं मिळणं न मिळणं हा एक वेगळा विषय, पण एक असंतोष भारतीय जनता पार्टीबद्दल आहे.
लोकसभेत दणका बसल्यानंतर भाजपनं मंथन करण्यासाठी मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या नेतृत्वामध्ये मराठा समाजाच्या आमदारांची बैठक बोलावली होती. या बैठकीमध्ये मराठा समाजाच्या आमदारांमध्ये विधानसभेच्या दृष्टीनं असलेली अस्वस्थता कमी करण्याचा प्रयत्न करण्यात आला. तसंच आगामी विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून भाजपनं मेगा प्लॅनची आखणी केली आहे. मराठा आरक्षणासाठी भाजपचा मेगा प्लॅन. भाजपकडून अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघांमध्ये निरीक्षकांची नेमणूक करण्यात आली आहे. भाजपच्या झालेल्या पराभवाची कारणं शोधून त्याचा रिपोर्ट तयार केला जाणार आहे. मराठा समाजाचं प्राबल्य असलेल्या मतदारसंघात जाऊन लोकांची मतं जाणून घेतली जाणार आहे. पंधरा दिवसांमध्ये आरक्षणाचा प्रश्न निकाली काढावा अशी मागणी सुद्धा करण्यात आली आहे. मराठा समाजासाठी केलेली कामं अधिक जोरकसपणे मांडण्याच्या सूचना आमदारांना देण्यात आल्या आहेत. सारथी आणि अण्णासाहेब पाटील आर्थिक महामंडळाच्या योजनांची माहिती तळागाळात पोहोचवण्याचे निर्देश देण्यात आले. कुणीही गाफील राहू नका, विरोधकांना कमी समजू नका असे आदेश भाजपच्या वरिष्ठांनी आमदारांना दिल्याचं सूत्रांनी सांगितलंय. लोकसभेच्या दृष्टीनं भाजपनं मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर आखलेली रणनीती फेल ठरली आहे. पण आगामी काळातील विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून भाजपनं आखलेली रणनीती यशस्वी ठरणार की नाही, यातूनच राज्याच्या सत्तेची किल्ली कुणाकडे जाणार हे स्पष्ट होईल. Bureau report, Saam T V news, Mumbai.